मित्रांनो, सप्रेम जय भीम. या भागामध्ये पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना त्यांना प्रेरणा देणारी अशी भाषणे केली होती. त्यातील एक भाग आपण पाहणार आहोत. तर बघूया या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली भाषणे मग ती विद्यार्थ्यासमोर असोत, सार्वजनिक सभेत असोत, राऊंड टेबल कॉन्फरन्समधील असोत, संविधान सभेसमोरील असोत, राजकीय, सामाजिक, आर्थिक किंवा धार्मिक कार्यात दिलेली असोत, ती संपूर्ण भाषणे ज्ञानाच्या सुवर्ण कलशातून तावून सुलाखून निघालेली अनंत प्रकाश किरणे आहेत. ती कालजयी आहेत. ती भाषणे आजही सर्वांना प्रकाशमान करतात आणि जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि पृथ्वीचे अस्तित्व राहील तोपर्यंत त्या सखोल ज्ञानाची अत्यंत प्रदीप्त किरणे जगात पसरलेल्या काळोखाला समूळ गिळंकृत करून समाजात उत्साह आणि असीम ऊर्जा भरण्याचे निरंतर कार्य करीत राहणार. सवंग ज्ञानप्रचूर भाषण कौशल्य हे बाबासाहेबांचे मुख्य वैशिष्ट्य होते. वाकचातुर्य, विवेक, संयम, सखोल ज्ञान, सहिष्णुता आणि औदार्य यांचे परिपूर्ण व्यासपीठ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. निर्भीडता हे त्यांचे शस्त्र होते. त्यांच्या विशेष गुणामुळे ते आपल्या हितशत्रूंना त्यांची जागा दाखवू शकले. वक्तृत्व कलेचं महत्त्व विशद करताना त्यांनी विद्यार्थ्यांना केलेला उपदेश. ते म्हणतात, वक्तृत्व ही कला आहे, ती दीर्घोद्योगाने कमवावी लागते. काही जणांना ती उपजतच येत असेल. महाराष्ट्रात नामदार गोखले हे पट्टीचे वक्ते होते, याबद्दल कोणी शंका घेणार नाही. मेकाले नावाच्या ग्रंथकर्त्याची पुस्तके नामदार गोखले मुखोद्गत करण्याचा सपाटा चालविला. सर्वच्या सर्व मेकाले त्यांना तोंडपाठ येत होता. मुंबईचे सर मेहता प्रसिद्ध वक्ते म्हणून गणले जातात. ते आपली भाषणे लिहून काढून तोंडपाठ करीत. सध्या मिस्टर चर्चिल यांना हाऊस ऑफ कॉमन्समध्ये इंग्रजी भाषेवर मोठे प्रभुत्व असलेला वक्ता असे मानतात. ते देखील आपली भाषणे लिहून नेतात. लोकसत्ताक राज्य असलेल्या युगात उत्कृष्ट वक्तृत्वाची फार आवश्यकता आहे. जो शत्रूची देखील आपल्या प्रभावी वक्तृत्वाने मने वळवून घेतो तोच महापुरुष होय. वक्तृत्व ही कला अवगत होण्यासाठी अविरत श्रम केले पाहिजेत. मी देखील प्रथमतः भेदरट होतो. सिडनेहॅम कॉलेजमध्ये मी जेव्हा प्रोफेसर होतो त्यावेळी विद्यार्थ्यापुढे भाषण देताना माझे मन द्विधा होई. उच्चवर्णीयांपुढे महाराचा पोरगा म्हणून माझी टिंगल होईल अशी मला भीती वाटत होती. मी वादविवाद मंडळीपुढे फारसा भाग घेतला नाही. चांगला बोलू शकेन असे मला वाटत नसे. माझी वक्तृत्व कला वाढविण्यासाठी मी फार पराकाष्ठेचे परिश्रम घेतले आहे. 12-12, 13-13 वेळा मी माझे भाषण लिहून काढले आहे. आता यापेक्षा कुणाला अधिक सांगता येणार नाही अशी जेव्हा माझ्या मनाची खात्री होई तेव्हाच मी भाषण करीत असे. आज जे काही थोडेफार मी बोलू शकतो हे परिश्रमाने अवगत केलेल्या ज्ञानामुळेच बोलतो असे म्हणावे लागेल.
राजकारण म्हटलं की भाषण आलंच आणि भाषण म्हटलं तर त्यासाठी चतुर्स्पर्शी ज्ञान आणि वक्तृत्व कला यांचं अभिनव मिलन आलंच. धाराप्रवाह भाषणाशिवाय राजकारण जिंकता येत नाही. लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवता येत नाही. त्यातल्या त्यात बहुरंगी ज्ञान जर असेल तर लोकांच्या टाळ्या नक्कीच घेतल्या जाऊ शकतात. एखादा उमेदवार हा आर्थिकदृष्ट्या जर कमजोर असेल आणि त्याच्याकडे पारंगत भाषण कौशल्याचं ज्ञान असेल तर तो निवडणूक जिंकणार याची शाश्वती असते. त्याचे भाषण लोकांच्या मनावर अधिकच परिणाम करून जाते आणि प्रभावी ठरते. त्याच्या भाषणाला लोकांची गर्दी उसळते. त्याच्या भाषणातील शब्द शब्द जनमानसाचे रक्त उसळवत जाते. त्यालाच आपण क्राऊड पुलर असं म्हणतो. राजकीय नेत्यामध्ये जर भाषण कौशल्याचा अभाव असेल तर तो फारशी गर्दी खेचू शकत नाही. म्हणून राजकीय क्षेत्रात पाय ठेवताना भाषण कौशल्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सभा तोच जिंकून जातो ज्याच्या भाषणावर प्रभुत्व असते. टाळ्या तोच घेऊन जातो ज्याच्या नसानसात वक्तृत्व कला ही भिनलेली असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वात मोठे आणि आदर्श उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 11 ऑक्टोबर 1938 रोजी पुणे येथे आयोजित अस्पृश्य विद्यार्थी संमेलनात विद्यार्थ्यांना केलेले अत्यंत मार्मिक अध्यक्षीय भाषण. आजचे हे संमेलन जरी विद्यार्थ्याचे असले तरी येथे असलेल्या समूहाकडे पाहिल्यास येथे विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थीतरच अधिक आहेत. जसे भाताच्या खिचडीत तांदळापेक्षा डाळच जास्त पडावी तशी स्थिती या संमेलनाची झाली आहे. ज्या अर्थी विद्यार्थी संमेलन आहे त्या अर्थी विद्यार्थ्यांना उपदेशपर दोन शब्द सांगणे मी माझे कर्तव्य समजतो. कारण मी जो आज आहे येथे आलो आहे तो विद्यार्थ्यांच्या संमेलनासाठी आलो आहे. आजच्या संमेलनाचे अध्यक्षपद स्वीकारताना मी कार्यकारी मंडळास काही अटी घातल्या, त्या सर्व विद्यार्थी मंडळाने मान्य केले असल्यामुळे आजच्या संमेलनाचे वैभव व शोभा थोडी कमी कमी झाली असेल. माझे भाषण मुख्यतः विद्यार्थ्याकरिताच असल्याने इतर जणांस ते तरी नीरस वाटण्याचा संभव आहे, तथापि ते विद्यार्थ्यांना आवडेल असे मला वाटते. विद्यार्थ्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देणे हे माझे कर्तव्य समजतो. माझे आयुष्य सध्या खेड्यापाड्यातील अशिक्षित, अडाणी, जुलमाने त्रस्त झालेल्या अशा लोकांची गाऱ्हाणी ऐकून ती निवारणार्थ खटपट करण्यास व त्यांच्या विवंचनेत जात आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गाकडे जसे द्यावयास पाहिजे तितके लक्ष देण्यास अवसर सापडत नाही. त्यामुळे मी विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष करतो असा काहींचा समज झाला असून कधीकधी तसा सूरही निघत असल्याचे मी ऐकले आहे. परंतु एक गोष्ट प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो ती ही की एकटा मनुष्य आपल्या आयुष्यात विविध प्रकारचे कार्य उत्तम तऱ्हेने पार पाडू शकत नाही. याबाबत एका ग्रंथकर्त्याचे सुभाषित मला आठवते. If you want success, you must be narrow minded.
वरील म्हणण्यास फार मोठा अर्थ भरलेला आहे. कारण एकटा मनुष्य सर्वच गोष्टी करू करू म्हणेल तर तसे करणे त्याला अशक्य होईल. तेव्हा एक ना धड भाराभर चिंध्या यासारखे कोणतेही एक कार्य धड न करता अनेक कार्यांना हात घालणे योग्य नाही. आपल्या समाजाच्या दृष्टीने विचार केल्यास आपणास उपलब्ध असलेली साधनसामग्री फारच अल्प आहे. तेव्हा माणसाने लहान लहान कार्य हातात घेऊन ती पार पाडण्याचा प्रयत्न करावा, हे उत्तम. आणि म्हणूनच स्पृश्य समाजाच्या जुलमाने त्रस्त झालेल्या दिनदुबळ्या अडाणी समाजाच्या कार्याचा बोजा मी शिरावर घेतला आहे आणि त्या कार्यामुळे विद्यार्थ्यांकडे जितके लक्ष द्यावयास हवे होते तितके देणे शक्य नाही. अर्थात त्याचा अर्थ मी विद्यार्थ्यांच्या विरुद्ध आहे असे नाही. उलट मी जरी राजकारणात समाजकार्यात पडलो असलो तरी मी आजही विद्यार्थीच आहे. तेव्हा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांविरुद्ध कसे राहते? मला अभ्यासासाठी लागणारी पुस्तके वारंवार घ्यावी लागतात. आज मजवर 1000 रुपये पुस्तकांच्या खरेदीचे देणे आहे. असे जरी असले तरी माझी पत दांडगी आहे, ती अजून गेली नाही. मुंबईतील कोणत्याही पुस्तकाच्या दुकानातून मी पुस्तके उधार आणू शकतो, परंतु माझ्या विद्यार्जनाच्या कार्यात खंड पडू देत नाही, कारण विद्यार्जन हे माझे दांडगे व्यसन होऊन बसले आहे. तेव्हा विद्यार्थ्यांच्या विरुद्ध मी कसा राहीन? तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.